मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना राज्य सरकारची नवी योजना पाचवी ते बारावीसाठी दरमहा चार हजार रुपये मिळणार. याच्यासाठी पात्रता, कागदपत्रे, अर्ज कसा करायचा, कुठे करायचा याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य सरकारने एक नवी योजना ही चालू केलेली आहे आणि ही योजना पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. या विद्यार्थ्यांना आता दरमहा चार हजार रुपये मिळणार. तर मित्रांनो, याच्यासाठी नेमकी पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणकोणती लागतात, अर्ज कसा करायचा, कुठे करायचा याच्याविषयीची संपूर्ण ए टू झेड माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ या आपल्यापर्यंत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता राज्य शासनाच्या मार्फत एक नवीन परिपत्रक जाहीर झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सूचना, मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना. म्हणजे पाचवी ते बारावीचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन योजना सुरू केलेली आहे आणि त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना. आपणा सर्वांना विनंती आहे की एक मार्च दोन हजार एक मार्च दोन हजार वीस नंतर ज्यांचे दोन्ही पालक किंवा ज्यांच्या पालकांपैकी एकाचा मृत्यू झाला आहे आणि मुलाचे वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील दोन मुलांना मुख्यमंत्री दोन मुलांना मुख्यमंत्री बालसेवा योजनेअंतर्गत प्रत्येकी चार हजार रुपये दर महिना दरमहा मिळणार आहेत. हा लाभ जास्तीत जास्त लोकांना द्या. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक मार्च दोन हजार वीस नंतर ज्यांचे दोन्ही पालक किंवा दोन्ही पालकांपैकी एकाचा मृत्यू झाला असेल व त्या मुलाचे वय अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर अशा कुटुंबातील दोन मुलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि हा लाभ म्हणजे दरमहा चार हजार रुपये ही मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की मागच्या दोन तीन वर्षापूर्वी कोरोना आला होता आणि या कोरोनामध्ये अनेकांचे पालक, वडील किंवा आई या दोन्हीपैकी एक किंवा कोणाचे दोघेही मरण पावलेले आहेत, तर त्यांच्यासाठी ही योजना आहे. त्यांना आता दरमहा चार हजार रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना या योजनेसाठी नेमके कागदपत्रे कोणकोणते लागतात ते आता आपण बघूया. नंबर एक, बाळ आणि आई यांचे एकत्र खाते, म्हणजे जे काही मुलगा आहे त्याचे आई किंवा वडील असतील त्यांचं जॉईंट खातं तुम्हाला इथे लागणार आहे. त्याच्यानंतर शिधापत्रिका, शिधापत्रिका जे तुमचं जे काही रेशन कार्ड असेल रेशन कार्ड लागणार रेशन कार्ड लागणार आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड, आई आणि मुलांसाठी हे आधार कार्ड लागणार आहे. पालक हयात आहेत त्यांचं आधार कार्ड व मुलाचे आधार कार्ड हे लागणार आहे. त्याच्यानंतर शाळेचे ओळखपत्र मुख्याध्यापकांनी लिहिलेले, शाळेचे जे काही ओळखपत्र असेल ते ओळखपत्र लागणार आहे आणि ते मुख्याध्यापकांनी लिहिलेले असायला हवं. त्याच्यानंतर वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र, जर मृत्यू वडिलांचा झाला असेल तर वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र आणि जर आईचा मृत्यू झाला असेल तर आईचं मृत्यू प्रमाणपत्र हे कागदपत्रे लागणार आहेत. त्याच्यानंतर उत्पन्नाचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा हा बहात्तर ते पंच्याहत्तर हजार यांच्या आतच असायला हवा. हे इतके कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. फॉर्म भरून घेण्यासाठी जिल्हा बाल संरक्षण युनिट, जिल्हा परीक्षा अधिकारी यांच्याकडे तुम्हाला जमा करायचा आहे. तुम्हाला हा फॉर्म जर पाहिजे असेल तर तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. फॉर्म भरून जिल्हा बाल संरक्षण युनिट व तसेच जिल्हा पर्यवेक्षक अधिकारी यांच्याकडे हा फॉर्म जमा करायचा आहे. टीप, जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसील आणि जिल्ह्यांमधील तालुक्याच्या ठिकाणी हा फॉर्म उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता ही माहिती काय आहे ती समजलीच असेल. जे काही पाचवी ते बारावीपर्यंत विद्यार्थी आहेत व त्या विद्यार्थ्यांचे आई किंवा वडील हे एक मार्च दोन हजार वीस नंतर मृत्यू पावले असतील तर त्यांच्यासाठी ही योजना आहे मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना. तर मित्रांनो, याच्यासाठी अर्ज कसा करायचा याच्यावर मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. त्यासाठी तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये अर्ज कसा करायचा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशीच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.